नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, आपण चाललेलो आहे फिरायला आणि पाठीमागे दिसत आहे सुनसान सडक आणि मोकळा रस्ता आणि आपण आता निघणार आहोत या रस्त्याने आणि या साईडला मिसाळ वस्तीत जाणार आहोत. चला तर जाऊया, ट्रॅक्टरकडे जायचं आहे मित्रांनो, काम आहे आपलं थोडंसं. चला तर निघूया मग, ऊन लागत आहे, खूप त्रास होत आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आपण चाललेलो आहे रस्त्याने. ही आहे आपली गाडी आणि आपण चाललेलो आहे, दिसत आहे. आणि फायनली मित्रांनो, मिसाळ वस्तीत पोचलेलो आहे मी. आणि फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे मिसाळ वस्तीत. हा दिसत आहे रस्ता आणि या साईडला आहे मिसाळ वस्ती आणि मिसाळ. बापरे मित्रांनो, ट्रॅक्टर आलेला आहे. लय घाण आहे पुढं. ट्रॅक्टर रिवर्स आलेला आहे मित्रांनो. मी आलेलो आहे आंबा खायला. हा काय आहे मित्रांनो, इथं पोरगी दिसते आणि दादा काढत आहेत झाड. दादाने झाड उकरून काढलेलं आहे. आणि मित्रांनो, ही आहे पपईचं झाड, हे दिसत आहे पपई. आणि या साईडला काय आहे, हे आहे कोट, चिमण्याचं कोट आहे मित्रांनो, बनवायला लागलेली आता चिमणी दिसत आहे तुम्हाला, छोटंसं बनवलेलं दिसतंय. आणि पपई आहेत. आणि मित्रांनो, हे शेत नांगरलेलं आहे, तुम्हाला दिसत आहे, एक नंबर नांगर झालेले आहे. आणि मित्रांनो, हा आहे उकरंडा, उकिरंडा, उकिरंडा आहे, एकदम दगडामध्ये आणि खडकामध्ये आहे उकिरंडा, दिसत आहे तुम्हाला. आपली गाडी त्या साईड लावलेली आहे आणि आपण गाडीकडे चाललेलो आहे. आणि फायनली आपण आलेलो आहे गाडीपाशी. आणि चला तर मग आता जाऊया. फायनली आपण लागलेलो आहे रस्त्याला मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला.
आहे वरत शेतामध्ये, रानामध्ये आणि मुले कशी खेळत आहेत. ही जोहणं आहे मित्रांनो आणि आणि झाडाला, चिकू झाडाला जोहणं बांधलंय मित्रांनो. आणि दिसत आहे मुलगा खेळत आहे. धन्या खेळत आहे. अरे रे, एक, दोन, तीन, तिसरा माणूस आतमध्ये बसला. वा वा वा. मित्रांनो, आपण चालले शेतामध्ये आणि चला तर जाऊया मग मित्रांनो शेतामध्ये. आता हे मुले खेळत आहेत, खेळू द्या, चला आपण जाऊया. आणि मित्रांनो, चाललेलो आहे आपण शेतामध्ये. ऊन लागत आहे मित्रांनो, उन्हाचा खूप त्रास होत आहे. या साईडला चाललेलं दिसते नांगरट उन्हाळ्याची, मामा नांगरत आहेत. हो. आणि मित्रांनो, रानामध्ये बळयांचा थवा थांबलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. इथे किती बळे आहेत. वाव मित्रांनो, इतक्या वळया कधी पाहिल्या होत्या का तुम्ही? या शेतामध्ये इतक्या वळया, वाव वाव, किती वळया आहेत मित्रांनो. हो, या साईडला लावलेला आहे ट्रॅक्टर. ट्रॅक्टर नांगरत असल्यामुळे मित्रांनो हे बळयात आलेले आहेत. आणि मित्रांनो, दिसत आहे थवा, कितीतरी बळे आहेत ते मित्रांनो, 100 एक बळे असेल. इतक्या बळे आहेत मित्रांनो. इथे एक ढेकळावर बसलेले आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि या इथं ट्रॅक्टर थांबलेला आहे मित्रांनो. उन्हाळ्या दिवसात ट्रॅक्टर पण गरम होत असतात, त्याच्यामुळे थांबवलं जातं थोडा वेळ. किती बळे आहेत, वा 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 वा. खूप दिवसात नाही एवढ्या बळ्या दिसलेल्या आहेत मित्रांनो मला, नाहीतर बळ्या दिसत नसतात. हे आहेत आमचे मामा, मामांचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आणि मामाने रान नांगरून टाकलेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. जवळजवळ 1 एकराच्या पुढे नांगरट झालेले आहे सकाळपासून. मित्रांनो, हे पक्षी ते काय करतात? तर हे पक्षी काय करतात, नांगरट चालू असेल किंवा दारी चालू असतील, पाण्यात चालू असेल पिकांवरती, त्यावेळेस अशा बळ्या दिसतात, तुम्हाला सांगतो. आणि ह्या बळ्या काय करत असतात, ज्यावेळेस रानामध्ये नांगरट चालू असते त्यावेळेस गोमी, किडा, मुंगी अशा काय निघाले, उंदीर किंवा साप वगैरे काय जरी निघालं तर त्यांना खातात, त्यासाठी आलेले असतात. ज्यावेळेस नांगरट होती त्यावेळेस रानाला बळी पडलेले असतात. त्या बळीमध्ये मुंगी, किडा, बेडकं किंवा उंदीर काही असतं, गोमी असतात, छोट्या छोट्या विंचू असतात. मग हे त्यातून उकरून काढून हे खात असतात. म्हणजे उकरलं जातं ऑलरेडी या नांगरटीमुळे आणि हे काढून खायला आलेले असतात. दिसत आहे तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात. मी कधीच एवढ्या बळया पाहिल्या नव्हत्या मित्रांनो. हा बळई पक्षी आहे, कसला पक्षी असतो पण खूप मोठ्या प्रमाणात आहेत.
हा आहे नांगरट मित्रांनो, नांगूर आहे आणि एक मॉडर्न टेक्नॉलॉजीचा नांगूर आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. तर या नांगराचं वैशिष्ट्य म्हणजे हायड्रोलिक पंप आहे याला, हे दिसत असेल तुम्हाला, हायड्रोलिक पंप आहे शिफ्टिंग करण्यासाठी. फळ, ह्याचा जे फळ असतो फाळ नांगराचा, शिफ्टिंग करण्यासाठी याला हायड्रोलिक पंप आहे, दिसत आहे तुम्हाला. मॉडर्न टेक्नॉलॉजी अजून कोणाला माहीत नसेल तर माहीत करून घ्या. आणि मित्रांनो इथे काय पडलेले आहे, ही दिसत आहेत आईस्क्रीमची टोपणं मित्रांनो. या इथं खूप मोठ्या प्रमाणात आईस्क्रीमची टोपणं पडलेली आहेत, म्हणजे इथल्या शेतकऱ्यांनी आणून काय तर खाल्लेलं आहे. चला तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे पुढे, जाऊयात पुढे. चाललेलं आहे मामांची नांगरट. मित्रांनो आपण लावलेली आहे या ठिकाणी आपली गाडी आणि आपली होंडी आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपली म्हैस चरत आहे, तुम्हाला दिसत आहे. हिरवगार गवत आहे बांधाला आणि म्हैस खात आहे गवत. तर ही आहे हराळी आणि हिरवीगार हराळी आहे मित्रांनो. कशी आहे हराळी मित्रांनो तुम्हाला दिसत आहे. आणि बांधाला खूप गवत आहे हिरवगार. उन्हाळ्या दिवसात पण पाण्याचा भाग असल्यामुळे थोडंफार गवत आहेच. I hope मित्रांनो असो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.